नमस्कार. kalyan रेल्वे स्थानकात स्फोटके सापडली आहेत. यामुळे kalyan रेल्वे स्थानक तसेच kalyan शहरात एक भीतीचे वातावरण तयार झाले आहे. पोलीस यांनी आरोपीचा शोध घेण्यास सुरुवात केली आहे. kalyan railway स्थानकातील फलाट क्रमांक एक वर सकाळी साडे अकरा वाजता दोन खोक्यांमध्ये भरलेली एकूण चोपन्न स्फोटके kalyan लोहमार्ग पोलिसांनी जप्त केली आहेत. रेल्वे स्थानकात स्फोटके सापडल्याने खळबळ उडाली आहे. पोलिसांनी रेल्वे स्थानक परिसरातील सी सी टी व्ही चित्रणाच्या आधारे आरोपींचा शोध सुरू केला आहे. kalyan पश्चिम फलाट क्रमांक एक वर दोन खोके आहेत. त्या स्फोटक दृश्य ज्वलनशील पदार्थ असल्याची माहिती रेल्वे स्थानकातील एका सफाई कामगाराने kalyan लोहमार्ग पोलिसांना दिली. kalyan लोहमार्ग विभागाचे उपायुक्त मनोज पाटील, kalyan परिमंडळाचे पोलीस उपायुक्त सचिन गुंजाळ, लोहमार्ग पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक पंढरीनाथ कांदे यांनी तातडीने रेल्वे स्थानकात सहकाऱ्यांसह येऊन खोक्यांची तपासणी करून ते दोन्ही खोके ताब्यात घेतले. यासमयी तातडीने पोलिसांच्या श्वान पथकाला पाचारण करण्यात आले. श्वानाच्या साहाय्याने या खोक्यांची तपासणी करण्यात आली. ही स्फोटके रेल्वे स्थानकात कोणत्या कारणासाठी आणली होती, ती कोणी आणून ठेवली, स्फोटके रेल्वे स्थानकात आणून ठेवण्याचा उद्देश काय होता, अशा विविध अंगांनी पोलिसांच्या विशेष पथकाने तपास सुरू केला आहे. मात्र स्फोटके सापडल्याने एकच खळबळ kalyan स्थानकात उडाली आहे. ही स्फोटके दगडखाणीच्या खदानींमध्ये सुरुंग स्फोटासाठी विहिरी खोदण्यासाठी वापरली जातात अशा क्षमतेची आहेत. या स्फोटकांच्या या स्फोटकांचा तातडीने स्फोट होत नाही. ती स्फोटके डिटोनेटर्स जिलेटिन कांड्यांसारखी असतात. त्यांना वात असते. ती स्फोटकांशिवाय स्फोट करत नाही. तरीही ही स्फोटके रेल्वे स्थानकात कोणी आणली याचा तपास सुरू आहे, असे लोहमार्ग पोलीस ठाण्याचे उपायुक्त मनोज पाटील यांनी सांगितले. ही स्फोटके खरेदी करून एखादा व्यावसायिक kalyan रेल्वे स्थानकात येऊन लोकलने प्रवास करण्याच्या विचारात असावा. त्यावेळी पोलीस किंवा अन्य हालचालींमुळे त्याने स्फोटकांचे खोके तेथेच नेऊन पळ काढला असावा, असाही तर्क काढला जात आहे. आता या स्फोटकांमुळे kalyan स्थानकात घातपात करण्याचा काही हेतू होता का, किंवा kalyan स्थानकाशिवाय इतर कुठल्या रेल्वे स्थानकांमध्ये जाऊन ही स्फोटके ठेवून तिथे स्फोट करण्याचा उद्देश होता का, या दिशेने देखील तपास आता सुरू करण्यात आला आहे. दुसरीकडे आपल्या देशात आता जवळच इलेक्शन येऊ घातले आहेत. त्यामुळे इलेक्शनच्या पार्श्वभूमीवर कुठला कुटील डाव आखण्यात आला होता का, याचा देखील तपास होऊ शकतो.
पश्चिम साईडला डिटोनेटर्स आपल्याला मिळालेले आहेत. चोपन्न डिटोनेटर आहेत, इलेक्ट्रिक आहेत अँड जिलेटिनसारखं जे कंटेंट आहे त्याला ब्लास्ट करण्यासाठी ही डिटोनेटर वापरलं जातं. जनरली जे विहिरी, खदानी अशा ठिकाणी जे जिलेटिन वापरतात आणि ज्या ब्लास्टसाठी वापरतात त्यासाठीचं हे डिटोनेटर आहे. प्रायमरी आपण तसं म्हणू शकतोय, कारण हे प्रायमरी एक्सप्लोजिव्ह आहे.
सर
सर, कशा अ, कोणी आणलंय, पकडलाय, कोणी माहिती दिली, काय माहिती दिली?
सर कशा प्रकारे सापडल्या, म्हणजे का कोणत्या ठिकाणी सापडले आहे?
आपल्याला एका सफाई कामगाराने माहिती दिली. आमच्या आईज अँड इयर्स अंतर्गतचे जे सफाई कामगार आहेत त्यांनी आपल्याला माहिती दिली आणि त्याप्रमाणे आपण त्या ठिकाणी पोहोचलो आणि त्यानंतर सगळी माहिती घेतली.
कि- किती वाजताची घटना आहे, काय सांगाल?
किती गाड्या भेटल्या किती?
किती किती गाड्या भेटल्या?
आज साधारणतः साडे अकरा अकरा साडे अकराच्या दरम्यानची ही घटना आहे. अँड त्याप्रमाणे आपल्याला इन्फॉर्मेशन मिळाली, आपले पोलीस त्या ठिकाणी रश झाले आणि त्यांना हे डिटोनेटर मिळाले.
सर, सीसीटीव्ही मध्ये काय दिसतंय?
सीसीटीव्ही काय सीसीटीव्ही काय?
सर, सीसीटीव्ही मध्ये काय दिसतंय?
शोध चालू आहे, शोध चालू आहे त्याचा.
सर, किती कोण कोण पथक होतं आणि कशा प्रकारे म्हणजे स्फोट झाला असता तर किती याचं?
नाही, याचा स्फोट होण्याची शक्यता तशी सुतराम नाही आहे, कारण हे डिटोनेटर आहे. याच्यासोबत स्फोट होण्यासाठी नेहमी स्फोटकं आवश्यक असतात, जे की त्या ठिकाणी नाही आहेत. हे फक्त डिटोनेटर आहे आणि ही डिटोनेटर हे कमर्शियली अवेलेबल असणार आहे, मार्केटमध्ये इझिली अवेलेबल असणार आहे. हे खदानी, विहिरी अशा ठिकाणी कामासाठी वापरलं जातं.
सर, काय उद्देश असू शकतो, म्हणजे अ, प- एक हे करण्यासाठी, स- म्हणजे सनसनी करण्यासाठी की काय?
तपास चालू आहे.
ठीक, चला, हिंदी करो अभी.